नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यानंतर पिंपरी चिंचवडमध्येही अजित पवार यांनी जनता दरबार घेतलाय. तर आज सकाळी या जनता दरबाराला सुरुवात झाली. तर या जनता दरबारात आलेल्या एका आजोबांनी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. हे आजोबा अजित पवार यांच्याकडे एक तक्रार घेऊन आले होते. त्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बिनडोक कारभाराबाबत सांगितलेला किस्सा ऐकून उपस्थितांना डोक्यावर हात मारून घेण्याची वेळ आली होती. पुण्यातील कात्रज कोंढवा रस्त्याच्या बांधकामासाठी 200 कोटी रुपयांचा निधी वळवल्याने शहरातील 800हून अधिक प्रस्तावित कामं रखडल्याची माहिती समोर आली आहे. तर रखडलेल्या कामांमध्ये प्रामुख्याने नागरी सुविधांची दुरुस्ती, देखभालीची कामं असल्याची माहिती मिळते. तर कात्रज कोंढवा रस्ता खाजगी जमीन संपादित न झाल्यानं 2008 पासून प्रलंबित असल्याची माहिती महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी दिली आहे. पुणे शहरातील वाहतूक कोंडींवर प्रभावी तोडगा काढण्यासाठी पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी पुढाकार घेतलाय. शहरातील रस्त्यांवर होणारे अनधिकृत पार्किंग आणि त्यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडींवर प्रशासकीय यंत्रणांनी उपाययोजना सुरू केल्या असून शहरातील प्रमुख 32 रस्ते आणि वाहतूक कोंडींची 22 ठिकाणं यांची प्रत्यक्ष पाहणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश आयुक्तांनी दिलेत. पुण्यात पोलिसांच्या CCTV प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणावर रस्ते खोदाई सुरू असून शहरातील तब्बल 550 किलोमीटर रस्ते खोदले जाणार आहेत. तर या प्रकल्पामुळे खड्डेमुक्तीचा नारा देणाऱ्या महापालिकेची मात्र पंचायत झाली आहे. कारण नियमानुसार पावसाळ्यात खोदाईस बंदी असतानाही अशा कामांमुळे प्रशासन अडचणीत आल्याचं दिसून येतंय. कोथरूड परिसरातील सर्वे नंबर 7 आणि 8 मधील पंडित जितेंद्र अभिषेकी उद्यान हे केवळ कागदावरच अस्तित्वात आहे. मागील 23 वर्षांपासून या प्रकल्पाला वारंवार कायदेशीर अडचणींचा फटका बसल्यानं या उद्यानाची नागरिकांना प्रतीक्षाच करावी लागते. शिवाय निधीची उधळपट्टी होत असल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त करत हे उद्यान कधी होणार असं संतप्त प्रश्न विचारलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत सप्टेंबरमध्ये पुणे शहरात जास्तीत जास्त पाऊस नोंदवला गेलाय. तर शुक्रवारपर्यंत शिवाजीनगर भागात 237.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून यंदाच्या सप्टेंबरमधील पाऊस गेल्या 10 वर्षातील दुसऱ्या क्रमांकाचा पाऊस ठरला असल्याचं आकडेवारीवरून दिसून आलंय. रेल्वे मुख्यालयाच्या निर्देशांचं पालन करून पुणे विभागातील रेल्वे संरक्षण दलाने कोपरगाव रेल्वे स्थानकावर अनधिकृत पाणी विक्रीवर कारवाई केली. तर रेवा एक्सप्रेस आणि ट्रेन क्रमांक 1137च्या तपासणी दरम्यान RPFने पेंट्रीकार कर्मचारी जोधा यादव यांच्याकडून अनुक्रमे 40 बेवारस बाटल्या आणि 74 बाटल्या जप्त केल्यात.
पुणे शहराला पाणी पुरवठा करणारे धरण पूर्णपणे भरलेले असताना पुणेकरांच्या डोक्यावरील पाणी कपातीची टांगती तलवार कायम आहे. महापालिकेने ठरवून दिलेल्या पाण्यापेक्षा अधिक पाणी वापरत असल्याने बचतीसाठी 10% पाणी कपात करावी हा पाटबंधारे विभागाचा प्रस्ताव महापालिकेने फेटाळून लावलाय. तर महापालिका आणि पाटबंधारे विभाग यांच्यातील पुण्याच्या पाण्यावरून होणारा वाद त्यामुळे येत्या काळात अधिकच पेटण्याची शक्यता आहे. आयुष कोमकर खून प्रकरणात पोलिसांनी आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर आणि त्यांच्या साथीदारांच्या नावावर असलेल्या मालमत्तेची माहिती गोळा करण्याचं काम सुरू केलंय. तर बंडू आंदेकराच्या घराच्या झडतीत पोलिसांनी 77 तोळे दागिने, मोटार, जमीन व्यवहाराची कागदपत्रही जप्त केली होती. त्यानंतर कोमकर खून प्रकरणातील आरोपीच्या 37 बँक खात्यांची पडताळणी करण्यात आली असून 50,66,999 रुपयांची रक्कम गोठविण्यात आली आहे. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव बायपास परिसरात आज सकाळी गॅस वाहतूक करणाऱ्या टँकरमधून अचानक मोठ्या प्रमाणात गॅस गळती झाली आहे. अचानक गॅस गळती सुरू झाल्यानं नारायणगाव परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर काही वेळातच गॅस गळतीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असून गॅस गळती सुरू असताना सुरक्षेच्या कुठल्याही उपाययोजना उपलब्ध नसल्यानं प्रवाशांसह स्थानिक नागरिक भीतीच्या छायाखाली होते. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.